मालमत्ता संयुक्त आहे, घराचे बांधकाम संयुक्तपणे केले आहे, म्हणून माझ्या क्लायंटचा घरात वाटा आहे.
हिंदू एकत्र कुटुंबातली जर मालमत्ता असेल, मिळकत असेल, वडिलोपार्जित मिळकत असेल, तर त्या मिळकतीच्या मूळ स्वरूपामध्ये जर आपण वाटणी होण्याच्या अगोदर बदल करत असेल तर त्या वाटणी होणे का गरजेचे आहे अथवा बदल करू नये याबाबत आज सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर मी आपला वकील मित्र विशाल गावडे आणि कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिंदू एकत्र कुटुंबाची मिळकत असते, म्हणजे आता सर्वसाधारण सगळ्यांच्या हिंदू कुटुंबामध्ये जे वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहेत अथवा एकत्र कुटुंब असताना एखादी प्रॉपर्टी विकत घेतली आहे एकत्र कुटुंबाच्या मिळकतीतून सर्वांनी मिळून, आणि ती प्रॉपर्टी भविष्यामध्ये जर आपण वाटप केलं नाही, म्हणजे काय झालं की एक पिढी गेली आहे आणि पुढच्या पिढीला ती प्रॉपर्टी जर मागील वडिलोपार्जित राहिली अथवा त्या प्रॉपर्टीचे वाटप करायचे राहून गेले आणि खालील असणाऱ्या वारसानी जर त्याच्या मूळ स्वरूपामध्ये बदल करायचा, म्हणजे एखादी जर गावातली सिटी सर्वेची प्रॉपर्टी आहे आणि आपण उदाहरण म्हणून घेऊया की बाबा सिटी सर्वेच्या प्रॉपर्टीमध्ये अद्याप अजून वाटप झालेलं नाही, ती आपल्या आजी आजोबा वडील जे काही वारस आहेत या वडिलांच्या त्यांच्या नावावरती आहे, परंतु अजून वाटप झालं नसताना जर त्या जागेमध्ये आपण बांधकाम करत असेल अथवा ती जागा त्यात असणारं बांधकाम पाडत असेल, म्हणजे जे काही आपण त्यासाठी आर्थिक हे करणार आहे, गुंतवणूक करणार आहे आणि गुंतवणूक केली आणि जर त्या वारसामधील इतर लोकांनी त्याला चॅलेंज केलं आणि कोर्टात, मेहरबान कोर्टामध्ये जर दावा दाखल केला आणि दाव्यामध्ये जर ती प्रॉपर्टी वाटपाच्या दाव्याच्या निकालाच्या वेळेस वाटपामध्ये विरुद्ध पार्टीला गेली तर हे जी केलेले मूळ स्वरूपामध्ये बदल आहे, बांधकाम आहे, घर, if any, म्हणजे जे आपण पैसे खर्च होईल अशा गोष्टी करून जर त्या मूळ स्वरूपात बदल केला असेल तर वाटपामध्ये ती प्रॉपर्टी आपल्यालाच येईल असे सांगता येत नाही. त्यामुळे मित्रांनो, जर आपण आपल्या हिंदू एकत्र कुटुंबाची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे वा किंवा हिंदू एकत्र कुटुंबात विकत घेतलेली प्रॉपर्टी आहे आणि जेणेकरून वाटप झाले नाही, तर वाटप झालेलं नसताना त्या म्हणजे आता उदाहरणार्थ आपण सिटी सर्वेची प्रॉपर्टी घेतली तर त्या प्रॉपर्टीमध्ये घर बांधकाम करण्यासारख्या जर जमिनी असतील तर जमिनी सुधारण्यासाठी पाईपलाईन, विहीर पाडणे या जी गोष्टी आहेत या गोष्टी आपण वाटपाशिवाय जर केल्या आणि वाटपामध्ये ती प्रॉपर्टी आपल्याला जर मेहरबान कोर्टाने दिली नाही किंवा मिळाली नाही तर आपल्या केलेला खर्च हा वाया जाऊ शकतो. त्यामुळे हिंदू एकत्र कुटुंबाची मिळकत असताना वाटप केल्याशिवाय तो आपण त्या त्याच्या मूळ स्वरूपामध्ये बदल करू नये. म्हणजे माझा भाऊ आहे, मला तोंडी सांगितलं आहे, माझा संबंध आहेत, माझे म्हणजे नातेसंबंध चांगले आहेत, पण भविष्यामध्ये कुठलीही अडचण येऊ शकते. त्यासाठी आपण ती मिळकत अगोदर म्हणजे योग्य त्या पद्धतीने 85 तहसीलदार साहेब यांच्याकडे असो, मेहरबान कोर्टातल्या सरस निरस वाटपाद्वारे असो, या गोष्टी करून अथवा संमतीने खरेदी खताने ज्या मार्गाने आपल्याला त्या प्रॉपर्टीच्या त्या मिळकतीचे वाटप करता येईल त्या पद्धतीने वाटप करून उतारे सेपरेट करून आपण त्यात जे काय आर्थिक गुंतवणूक करणार आहे ती गुंतवणूक केली पाहिजे, अन्यथा आपले आर्थिक नुकसान होऊ शकते. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच आमच्या कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.